नमस्कार. जीवदानची सफर झाल्यानंतर आपण जात आहे कुकडेश्वर मंदिरात, जे की जुन्नरपासून 10 किलोमीटर अंतरावर असून पूर या गावात स्थित आहे. मंदिराची मुख्य ओळख म्हणजे पुणे जिल्ह्यातील सर्वात जुन्या मंदिरांपैकी एक आणि भूमिजा शैलीतील दगडी शिखर असलेले एकमेव पायाभूत मंदिर. तर नमस्कार, मी समाधान आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंदिराची मुख्य रचना ही हेमाडपंथी श्रेणीत असून 12व्या शतकातील एक प्राचीन शिवमंदिर आहे. मंदिराच्या आत आणि बाहेर जी कलाकृती दिसते ती म्हणजे त्या काळातील कलेचे एक उत्कृष्ट उदाहरण. मंदिराच्या द्वारावर गणेशपट्टी आणि गणेशाच्या दोन्ही बाजूला विविध वाद्य हातात घेतलेली शिवगण कोरलेली दिसतात. दाराच्या दोन्ही बाजूला शैव द्वारपाल असून त्यांच्या शेजारी खांद्यांवर घागर घेतलेली गंगा आणि यमुना देवतेची मूर्ती दिसते. सभा मंडपात अतिशय सुंदर असे शिव पार्वतीचे शिल्प आहे. प्रत्येक खांबावर गंधर्व, यक्ष, किन्नर यांचे शिल्प तसेच काही खांबांवर सुरसुंदरी, गणेश, शिव, पार्वती, नर्तिका, वादक यांसारखी अनेक शिल्पे पाहायला भेटतात. मंदिराचे शांत वातावरण आध्यात्मिक शांतता देते. आसपासच्या जमिनीपेक्षा साधारणतः मंदिर 5 फूट खाली असून मंदिराच्या चारही बाजूंनी भिंत बांधली आहे. जुन्नरमधील एक महत्त्वाचे धार्मिक आणि ऐतिहासिक ठिकाण म्हणून प्रसिद्धीस आहे.